एक घनदाट जंगल होते. जंगलात सर्व प्राणी धमाल मस्ती करत. एका रात्री वाघोबाने एका छोट्या हरणाच्या पिलाची शिकार केली. अप्पू राजाच्या जंगलात छोट्या पिलांच्या शिकारीवर मनाई होती. अप्पू राजाने ठरवले की वाघाला व इतर क्रूर प्राण्यांना जंगलाच्या बाहेर काढायचे. नियम मोडणाऱ्या सर्व प्राण्यांना 7 वर्षाच्या अप्पू राजाने हकलून लावले. वाघ रागाने लालबुंद झाला. वाघ जंगल सोडून गेला. सर्व खुंखार प्राण्यांची वाघोबाने फौज तयार केली. अप्पूने गुप्तहेर पाठवला. गुप्तहेराने बातमी आणली. वाघाच्या फौजेत जबरदस्त हत्यारे होती. वाघाच्या फौजेत वाघ, लांडगे, सिंह, साप, गेंडे असे ताकदवान प्राणी होते. गुप्तहेराने खबर आणली, लवकरच अप्पू राजाच्या जंगलावर आक्रमण होणार आहे. अप्पू राजाने गनिमी कावा करायचे ठरवले. किल्ला बांधायला सुरुवात केली. किल्ला बांधण्यासाठी अस्वलदादाला बोलावले. गप्पू हत्तीने अप्पूची ट्रक घेतली. अप्पू राजाने जेसीबी घेतला. अप्पू राजा जेसीबीच्या साह्याने ट्रक भरायचा. गप्पू ट्रक अस्वलदादापर्यंत घेऊन जायचा. अस्वलदादाने मजबूत किल्ला बनवला. 12 हत्तींनी लढाऊ विमाने तयार केली. जिराफदादाने लढाऊ जहाजे तयार केली. हरणांनी बदला घेण्यासाठी टँक तयार केले. वाघोबाच्या सेनेने जोरदार आक्रमण अप्पू राजाच्या जंगलावर केले. अप्पू राजाची सेना सज्ज होती. अप्पू राजाने गनिमी कावा लढवला. हत्तीदादाने तयार केलेल्या लढाऊ विमानांमध्ये जंगलातील टोकदार विषारी काटे भरले होते. हरणांनी जहाजांमध्ये दगडगोटे भरले होते. एकाच वेळेला अप्पू राजाच्या सेनेने विमानातून काटे, जहाजातून दगडगोटे यांचा मारा केला. काटे दगड कुणाच्या डोक्यात, डोळ्यात तर कुणाच्या चुलबुलमध्ये घुसले. वाघोबाची सेना जाम वैतागली. अचानक झालेल्या हल्ल्याने वाघोबाची सेना घाबरली. वाघोबाला राग आला. वाघोबाने थेट अप्पू राजाच्या गडावर हल्ला केला. अप्पू राजाचा गड प्रचंड मजबूत होता. वाघोबाच्या फौजेला गड चढणे अवघड गेले. अप्पू राजाने गडावर भूलभुलैया बनवला होता. वाघोबाची सेना भूलभुलैयामध्ये गोल गोल फिरत होती. अखेर वाघोबाची सेना महादरवाजाजवळ पोहोचली. एका भारदस्त गेंड्याने गडाचा महादरवाजा तोडला. वाघोबाची खुंकार सेना किल्ल्यात घुसली. वाघोबाच्या सेनेने अप्पू राजाच्या सैन्याला मारायला सुरुवात केली.
वाघोबाच्या सैन्याने अप्पू राजाच्या सेनेला थेट गडावरून टाकायला सुरुवात केली. अप्पू राजा, गप्पू हत्ती व 12 हत्तींनी एकाच वेळेला वाघाच्या सेनेवर थेट हल्ला चढवला. या थेट हल्ल्याने वाघाची सेना गोंधळली. अप्पू राजाने जबरदस्त पराक्रम केला. वाघोबा मारला गेला. इतर प्राणी शरण आले. अप्पू राजाने इतर प्राण्यांना माफ केले. जंगलातील सर्व प्राणी खूप खुश झाले. सर्व जंगल आनंदाने नाचायला लागले. सर्व प्राणी धमाल मस्ती करत नाचत होते. मित्रांनो, कशी वाटली आजची अप्पू राजाची गोष्ट? गोष्ट आवडल्यास गोष्टीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचे चॅनल गगनभरारी Limitlessवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत धमाल करा, एन्जॉय करा, मस्त रहा.